स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. अवैध दारूसह 19 लाखाचा मुद्देमाल जप्त. शहादा हद्दीतून दारू गुजरातला वाहतूक होणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळाली. 14 डिसेंबर 2024 रोजी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली. काथर्डे फाट्यावर पोलीस पथकाने वाहनाची तपासणी केली. चार वाहनांपैकी दोन वाहनांनी अक्कलकुवा दिशेने तर दोन वाहनांनी शहादा दिशेने पळण्याचा प्रयत्न केला. एका इनोव्हा गाडीचा पाठलाग करून चालक ललितकुमार सुमन याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून 19,81,000चा किमतीचा देशी दारू साठा जप्त करण्यात आला. आरोपी टोयोटा इनोव्हा गाडीचे चालक ललितकुमार सुमन अटकेत, तर त्यांच्या सांगण्यानुसार इतर आरोपींचे नावे भरत यादव, डब्ल्यू कमलेश पटेल, मोहसिन पठाण अशी आहेत. शहादा पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक हेमंत पाटील आणि त्यांच्या पथकाने ही यशस्वी कारवाई केली.